भजनाची परंपरा पुरातन मोडीत काढण्या निघाले हे शिष्यगण. दुर्बुद्धी सुचली याना कुठून आणि भांडती आमने सामने राहून. भजनात केली ढवळा ढवळ आपुले मते तू काल चिखल. हरिभजनाचा फडकतो झेंडा नामस्मरणाचा असा फडकवा. हरिभजनाचा फडकतो झेंडा हरिनाम नित्य जपा. हरिभजनाचा फडकतो झेंडा हरिनाम नित्य जपा. बोला. हरिनामाचा फडकतो झेंडा नित्य जपा. हरिनामाचा फडकतो झेंडा हरिनाम नित्य जपा. मानव धर्म रक्षण्यासाठी संतांनी मार्ग दाविला सोपा. हिंदू धर्म रक्षण्यासाठी संतांनी मार्ग दाविला सोपा. मानव धर्म रक्षण्यासाठी संतांनी दाविला मार्ग सोपा. मानव धर्म रक्षण्यासाठी संतांनी दाविला मार्ग सोपा. संतांची अमृतवाणी अभंग भारुड गवळणी. ही संतांची अमृतवाणी आहे.
संतांनी लिहिलेले अभंग गवळणी भारुड कवाल्या गा तुम्ही. विनंती आहे आमची हात जोडून तुम्हाला सर्वांना, वाईट वाटून घेऊ नका. हे आज आम्ही आहोत म्हणून ही आज सांगोची येळ आमका इलेली आहे. उदी असाव की नसाव या काय सांगता येत नाही. या देहाचा काय आहो. हय आज बोंबाटतोय, संध्याकाळी घरी गेल्यानंतर काय होता कोणाक ठाव का. म्हणून ह्या मानव रक्षणासाठी, धर्म रक्षणासाठी संतांनी आपल्याला मार्ग दाखविला. ही आपल्या महाराष्ट्राची संत भूमी आहे. या महाराष्ट्राच्या संतांनी परमेश्वराचं नामस्मरण केलं. अहोरात्र जागून नामस्मरण केलं त्या संतांनी, आणि ते आज आमच्या हातात दिलेलं आहे. त्या संतांनी अभंग गवळण भारूड ही होतच नाही. जरा इकडलं तिकडलं मारला आणि फलकाटा एकामेकाची साला उडवल्याने हो असा वाटता की एकामेकाक जाऊन धरतच की काय. आता युट्यूबवाले तुमका नाही म्हणत या मी, या तुम्ही चांगला कार्य येवजला असाल, पण काय लोकांच्या बुवांचे युट्यूबवाले बांधलेले असत, दोन वाघांची टक्कर. अरे ह्यो पशु भजना कशा, ह्यो हिंस पशु त्याच्या समोर तरी जाऊची हिंमत आहे तुमची? आता लय सोडल्यानी येत राहणार, आता गोरवा मारूक लागली आता गावात आमच्या, तेव्हा सांभाळून राहा. पेटलेली बारी, अरे त्या नामस्मरणाक आग लावतास? हा, हे तुम्हाला शोभत? तुम्ही युट्यूब वाले आहात, आज या पुऱ्या जगात तुमचं जात आहे हे वातावरण, सर्व निर्मिती. तर जे काय कराल ना ते सांभाळून करा. लोक तुम्हाला चांगलं नाही म्हणत आहे. तुम्हाला कुठे ऐकायला भेटतायत? कोणाचा नाचकाम, कोणाचा काय. नामात नाचा. जशी नाचला कुंभार, सेनाही नाचला, जनीही नाचली, असं नाचा. नामस्मरणात गुंगवा. कलियुगापैकी जे नाम सांगितलेलं आहे, नवविधा भक्तीपैकी जे नाम सांगितलेलं आहे, त्या नामाचा जप करा. म्हणून ही संतांची अमृतवाणी विसरू नका. संतांची अमृतवाणी अभंग भारुड गवळणी, भजनी परंपरा पुराणी, जपली पिढ्यान पिढ्या वारसानी. बुवा बरोबर आहे ना?
मोडीत काढू नको होऊ धनिया बापांचा, मोडीत काढू नको होऊ धनिया बापांचा. धर्मरक्षणा प्रतिपंथीच्या नावावर खोड्या करती टवाळ खोर. उन्मत्त झाले शिरजोर, गुरुजनांचा नाही आदर. कोण कोणाक मानता, कोण कोणाक मानता? ते काय लोकांचे नाही होते, हे सगळे आपल्या परिवारातलेच होत, परिवारातले होत. आमचा हा वरती जो बसलेला आहे तो गुरुदास परिवार, याच्यामध्ये सुद्धा आहे बुजुर्ग आमचे, बरेच आहेत गुरुदास परिवार. आता तीस तारीखला तीस डिसेंबर बुवांची आठवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पण तुम्ही गुरुदास ग्रुप बघा, सगळं डबल बाऱ्याने भरून ठेवतात, पण ते माणूस मात्र त्या गुरुदास स्मारकाजवळ मात्र येऊन उभे राहत नाही हो. हे तुम्ही करणार? अरे त्यांच्या नावावरती तुम्ही त्यांचं नाव घेता, त्यांच्या तुम्ही बाऱ्या करता, त्यांच्या स्मारकाची आठवण करता, त्यांची झाली आमची होतील की नाही? अरे चांगलं काम करा, का नाही होणार तुमची? एका निष्ठेने त्या गुरुच्या चरणी लीन व्हा, का नाही होणार? महर्षी पांचाळ बुवांचं आज झालेलं आहे स्मारक, चिंतामणी पांचाळ उद्या आहे. आमचे बुजुर्ग सेनापती तिकडे गेले, आहे का नाही भावना? फक्त विलास बुवांचं कार्य चालू आहे, ते पण व्हायला पाहिजे. मग हे सगळे तुम्ही शिष्य लोक एक रूपाने होऊन तिथे जर आलात तर त्या कार्यक्रमाला, त्या दिंडीला केवढी शोभा येईल हो, केवढी शोभा येईल. पण तिकडे नाही, पहिलं बारीव टाकायचो, गुरुदास ग्रुप फुल करून टाकायचो. मी गुरुदास परिवाराचा अध्यक्ष आहे, म्हणून मी आवड तुम्हाला वाईट बोलत नाही. मी एवढं करा, पण तिथे काहीतरी खर्च करा किंवा काहीतरी योगदान द्या ना तुम्ही, तर वाटेल ना. मी राजापूरवरून तिथे जातो, राजापूरवरून दोन दिवस मी तिथे आम्ही तयारीसाठी जातो. हे बघा, हे आमचा मेन कॅप्टन टाळ्यांनी नाही तर हे करा. आज धुरी बुवा जर आमच्या परिवारात म्हणजे ह्यो शिष्य नाही, त्यांचो नातू असा, बुवांचो नातू आतो ज्ञानदेव चव्हाण बुवा वैकुंठवासी यांचे शिष्य आहेत ते. पण केवढं कार्य आज त्यांचं आहे तिथे. मुंबईवरून त्या स्मारकाची सगळी तयारी करतात. असं योगदान पाहिजे तर ते नाव तुमचं, नाही तर काय त्या नावाला उपयोग तुमच्या. ट्वेंटी ट्वेंटीच्या नावावर कोड्या करती टवाळ खोर, उन्मत्त झाले शिरजोर, नाही गुरुजनांचा आदर. भजनाचा यानी धंदा केला, भजनाचा यानी धंदा केला, भजना लागे थपका. भजनाचा यानी धंदा केला, भजना लागे थपका. धर्म रक्षणासाठी जन्मला माझा शिवाजी राजा. परंपरा संस्कृतीचे भान, परंपरा संस्कृतीचे भान ठेवून करा नव निर्माण. या आपल्या हिंदू धर्माची संस्कृती काय आहे? आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून स्वीकाराच्या नंतर शिखरे आई. ती आई दुःखात दुःखात झुलवी, सुखात हलवी, गाऊन गोड अंगाई, जगामध्ये श्रेष्ठ माझी मला आई. ठेच लागता माझ्या पायी, वेदना होती तिच्या मनी, तेहतीस कोटी देवामध्ये माझी मला प्रिय आहे. म्हणून म्हटलेलं आहे आई सारखे दैवत साऱ्या जगता, म्हणून स्वीकाराच्या नंतर शिखर. म्हणून राजे राजे जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. आपली भवानी ह्या एरियामध्ये आलेली आहे. हा, आपले साहेब आहेत ना, राऊत साहेब, परंपरा संस्कृतीचे भान घेऊन करा नवनिर्माण. भजनातून करा प्रबोधन, रसिकांचे मनोरंजन. देव कृपेने झाला सबुवा, देव कृपेने झाला सबुवा, नको करू वायफळ गप्पा. देव कृपेने झाला सबुवा, नको करू वायफळ गप्पा. युट्यूबर्स परिवार, युट्यूबर्स परिवार, धन्यवाद तुम्हाला त्रिवार. कसं आता अंगात दिला की जरा इकडे तिकडे लागता ना. मोठा कार्य केल्याने त्यांनी. बिघडलो भजनाचो रंग जो सुधारण्यासाठी हे आम्हा दोन्ही बुवांना म्हणजे ह्या म्हाताऱ्यांका तुम्ही हे हाडलास, जमता ना? सुधारतील ना हे? हा. युट्यूबर्स मित्र परिवार, धन्यवाद तुम्हा त्रिवार. भजनी परंपरा सादर, ठेवला आदर्श सर्वावर. म्हणे दास लक्ष्मण तुम्हा शुभेच्छा, म्हणे दास लक्ष्मण तुम्हा शुभेच्छा, वंदून गणेश बाप्पा. म्हणे दास लक्ष्मण तुम्हा शुभेच्छा, वंदून गणपती बाप्पा. हरिभजनाचा फडकतो झेंडा.
त्रयाम अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा. हरी म्हणा पुंडलिक वरदा.